केरळमधील ही निमिषा आहे आणि हिची जी फाशी आहे ती आता अटळ झालेली आहे. त्यातून वाचणं तिचं अवघड झालेलं आहे, कारण की या अगोदर तिला एक संधी दिली होती की जर तिने 8 कोटी रुपये भरले तर त्यामधून तिला त्या दोषीला माफी देण्याचा पर्यायही तिला निवडता येत होता. आता ही संपूर्ण घटना बऱ्याच जणांना माहीत नसेल, तर पाहूया नक्की ही घटना काय आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. सर्वात अगोदर नेमकं काय झालेलं ते पहा. केरळच्या पलक्कड जिल्ह्यातील निमिषा प्रिया ही महदीच्या हत्येची दोषी आढळली. म्हणजे महदी नावाचा जो तो एक व्यक्ती होता, त्या हत्येची ती दोषी आढळली. तिने दुसऱ्या एका नर्सच्या मदतीने हा गुन्हा केला होता. मिळालेल्या माहितीनुसार दोघांनी मिळून येमेनी नागरिकाचा मृतदेह कापून एका भूमिगत टाकीत टाकला होता. यापूर्वी अनेक वेळा निमिषा प्रियाने या आरोपांना आव्हान दिलं होतं, पण कोर्टाने तिची अपील फेटाळून लावली होती. मग त्यामुळेच फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेल्या केरळच्या नर्स निमिषा प्रिया हिला वाचण्याची संधी आता जवळपास संपुष्टात आलेली आहे. सोमवारी भारत सरकारने सर्वोच्च न्यायालयात स्पष्ट केलं की या प्रकरणात सरकारला फार काही करता येणार नाही. निमिषाला 16 जुलै रोजी यमनमध्ये फाशी दिली जाण्याची शक्यता आहे. तलाल अब्दो महदी नावाच्या येमेनी नागरिकाच्या हत्येप्रकरणी तिला दोषी ठरवण्यात आलेलं आहे. मीडिया रिपोर्टनुसार सरकारने न्यायालयाला सांगितलं की हे प्रकरण खूपच दुर्दैवी आहे, पण आमच्याही काही मर्यादा आहेत. पुढे असंही स्पष्ट करण्यात आलं की आता एकच मार्ग उरलेला आहे की येमेनी नागरिकाचं कुटुंब ब्लड मनी स्वीकारण्यास तयार व्हावं. म्हणजेच या व्यवस्थेनुसार दोषीच्या व्यक्तीने पीडित कुटुंबाला एक ठराविक रक्कम दिली जाते. ही रक्कम किती असावी हे दोन्ही पक्ष मिळून ठरवतात. अटर्नी जनरल आर व्यंकटरमणी यांनी कोर्टात सांगितले की भारत या प्रकरणात जितकं पुढे जाऊ शकत होतं तितकंच गेलं आहे आणि सरकार आपल्या मर्यादेपर्यंत पोहोचलेलं आहे. सरकार आता फार काही करू शकत नाही. येमेनीच्या संवेदनशीलतेला पाहता हे प्रकरण राजनैतिकदृष्ट्या हाताळणे योग्य नाही. ब्लड मनी हा एक खाजगी करार आहे. आता ब्लड मनी म्हणजे काय ते सोप्या भाषेत पहा. निमिषाने ज्या व्यक्तीला ठार केलेला आहे त्या व्यक्तीच्या कुटुंबाने जर एक ठराविक रक्कम स्वीकारली तर तिची फाशी जी आहे ती माफ होऊ शकते, परंतु ती रक्कम जवळपास 8 कोटी रुपयांपर्यंत जात होती. मग तिच्याकडे एवढे पैसे नव्हते, त्यामुळे तिने भारत सरकारला अप्रोच केल्यानंतर भारत सरकारने असं सांगितलं की हा एकतर गुन्हा आहे आणि 8 कोटी रुपये तिचा खाजगी सवाल आहे, त्यामुळे भारत सरकार याच्यामध्ये जास्त काही करू शकत नाही असं भारत सरकारने सांगितलेलं आहे. तर अशी ही संपूर्ण घटना आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.